Maharashtra है.
जवाब दो, जवाब दो. उड़ान पुल बंद,
जनता त्रस्त,
अधिकारी मस्त,
जनता त्रस्त.
जवाब दो, जवाब दो.
अरे युवक काँग्रेस जिंदाबाद, अरे युवक काँग्रेस जिंदाबाद. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अधिकारी मस्त, जनता त्रस्त. अधिकारी मस्त, जनता त्रस्त. अधिकारी तुपाशी.
तुम्ही कशाला करताय त्यांच्या पत्रावर?
त्यांनी काहीच केलं नाही.
म्हणूनच म्हणत आहे, तुम्ही काय करताय मग?
अरे पडलं तर लोक आम्हाला जेलमध्ये
ते करायला तयार नाही. बाकी जागी मला अजूनही पडणार नाही.
नाही, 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 असं नाही.
ऐकून घ्या. नाही, तुमचं तुम्हाला स्पष्ट सांगतो मी. तुम्हाला म्हणणार की किती जीवितहानी झाली असती, कोणी ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
सगळं तुमच्यावर आलं.
परंतु तुम्हाला हे माहीत आहे का, तुम्ही इथे बसलेला आहे साहेब, आता जो जाम झाला त्याची ती जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता जे जीवितहानी होऊन राहिली किंवा भविष्यात होऊ शकते ती घटना नाकारता येत नाही. जो ट्रॅफिक एक एक दोन दोन तास जाम होऊन राहिला, जो ट्रॅफिक म्हणजे म्हणजे ट्रॅफिकला कोणती वळणच नाही किंवा त्याला कोणता नियमच नाही. एरियन चौकला माणूस कुठे घुसून राहिला, त्यातला माणूस कुठे घुसून राहिला.
काँग्रेसच्या वतीने आपल्याला माहीतच असेल, मागील काळात पालकमंत्री यांना घेराव घालण्याचा प्रयत्नसुद्धा केला होता, परंतु त्यांनी वेळ माळून नेली आणि त्यांची आमची भेट होऊ शकली नव्हती. त्यामुळे आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला या 15 तारखेचा वेळ दिला होता. तर त्या अनुषंगाने आज युथ काँग्रेसच्या वतीने आम्ही इथे आलो होतो. अमरावती शहरातील जो राजकमल चौकातील उड्डाणपूल आहे, हा अमरावती शहरातील मुख्य बाजारपेठेतले हा उड्डाणपूल असल्याने येथील नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. रेल्वे विभाग व सार्वजनिक बांधकाम विभाग असो की येथील पालकमंत्री असो, राजकीय नेते असो, यांचा कुठेही समन्वय नसल्यामुळे अमरावती शहराला उड्डाणपूल अचानक रात्री बंद करून वेठीस आणण्याचं काम या इच्छा प्रशासनाने केले आहे. आज त्याच्यासाठी आम्ही इच्छे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंत्यांना भेटलो. त्यांनीसुद्धा हे सांगितलं की आम्ही वारंवार कलेक्टर साहेबांना आणि रेल्वे विभागाला पत्रव्यवहार करत आहे, परंतु ते कुठल्याच प्रकारचे आम्हाला त्याबाबतचे कुठल्याही सूचना पूर्वसूचना देत नाही आणि भविष्यात काय करायचं आहे काय नाही करायचं याच्याबाबतही कुठलं त्यांचं नियोजन नाही. आम्ही त्यांना आज अंबादेवीचा जो आपला इथचा मोठा उत्सव असतो त्या उत्सवाकरिता आम्ही एक त्यांना सजेशन दिलं की आपला अमरावती रेल्वे स्टेशनचा जो पूल आहे त्याच्या खालून एक भुयारी मार्ग आहे. तो भुयारी मार्ग रेल्वे स्टेशन चौकातून जयस्तंभ चौकाकडे तो खुला करावा, जेणेकरून अंबादेवीच्या दर्शनाला जाणाऱ्या पायदळ भक्तांचे किमान तेवढं तरी एक वाचेल. त्याच्यामुळे आम्ही तो उड्डाणपुलाच्या खालचा म्हणजे रेल्वे स्टेशनच्या खालचा पूल नागरिकांकरिता उपलब्ध करून द्यावा ही आज मागणी आमची युथ काँग्रेसच्या वतीने होती. आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही जनआंदोलन तयार करू. आणि आमच्या हे पण लक्षात आलं की जिल्हाधिकारी यांचं रेल्वे विभाग हे कुठल्याही प्रकारचं ऐकायला तयार नाही, एवढं हे रेल्वे विभाग मुजोर अधिकारी या रेल्वे विभागात बसलेले आहे. त्याच्यामुळे याच्यानंतरचा टप्पा आमचा हा विभागीय आयुक्त यांच्या इथे असेल आणि सर्व याच्यातील नेमलेले म्हणजे महानगरपालिका अधिकारी असो, सार्वजनिक बांधकाम विभाग असो, रेल्वे विभाग असो, यांची एक संयुक्त बैठक घडवून आणण्याकरिता याच्यापुढे युथ काँग्रेसचं आंदोलन हे पुढचं आंदोलन हे विभागीय आयुक्त कार्यालयात राहील.